सगळं सामान भरता भरता नाकी नऊ आले आणि थोडं दमलो सुद्धा आहोत आम्ही. आणि हे अर्ध सामान गाडीमध्ये असणार आहे आणि गाडीने जायचं आहे, त्यामुळे एवढं टेन्शन नाही आहे. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि परीबेला रेडी झालेले आहेत. आता त्या स्कूलमध्ये जातील. आज आहे फ्रायडे आणि आज परीच्या स्कूलमध्ये होळी पार्टी ठेवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, इथे सगळं लेट होतं. तर ॲक्च्युली मागच्या वेळेस मी आणि मनोज परीच्या स्कूलला गेलो होतो. तुम्हाला आठवत असेल, वेगवेगळ्या रिजनचे फूड वगैरे आम्ही आणले होते. तर तेव्हा डिस्कस करत होतो, तर मनोजने परीच्या टीचरला अशी जस्ट आयडिया दिली का आपण होळी पार्टी करू शकतो स्कूलमध्ये. आणि होळी इव्हेंट सगळ्यांना आवडतो, दिवाळी तर आवडतो, पण होळी इव्हेंट सर्वांना आवडेल सुद्धा जर आपण केला तर. तर ती मनोजची आयडिया परीच्या टीचरला खूप आवडली. तर मग परीच्या टीचरने विचारलं, स्कूलचे जे प्रिन्सिपल्स वगैरे जे आहेत त्यांना विचारलं, डिस्कस झालं आणि आज 24 मेला होळी पार्टी करण्याचं ठरलेलं आहे. आणि सर्वांनी वेगवेगळ्या रिजनचे फूड बनवून आणायचे आहे आणि 6 क्लास असणार आहे होळी सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये असं झालेलं आहे का सगळे एक्सायटेड आहे होळी पार्टी एन्जॉय करायला, पण इथे इतका पाऊस येत आहे. तर टीचरने सांगितलं तसं जर पाऊस असेल तर आतमध्ये सेलिब्रेट करू, पण कलर नाही खेळायचा. आणि मी सुद्धा फूड बनवलेलं आहे, तर आता मी ते छान पॅक केलेलं आहे. आता परी स्कूलला जाईल तसंच मग बेलाला आम्ही ड्रॉप करू आणि तसंच आम्ही परीच्या स्कूलला जाऊ. तर चला, आता हे सगळं मी आवरून घेते आणि नंतर बोलते.
Just in case all the other ones are white,
तुम्ही बघितलं, सकाळी व्हिडिओला स्टार्ट केलं होतं आणि येता येता आम्हाला किती वाजले, 11 वाजले होते. आणि होळी पार्टी खूप छान झाली परीच्या स्कूलमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, आजचा शेवटचा दिवस आहे, उद्यापासून सुट्ट्या लागणार आहे परीबेलाला. तर उद्या आम्हाला निघायचं आहे कॅम्पिंगसाठी. तर म्हणून आज फ्रायडेला त्यांनी होळी पार्टी ठेवली होती. फूड सगळ्यांनी आणलं होतं आणि खूप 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 मजा आली. खूप डान्स केला, सगळ्यांनी कलर्स खेळले आणि सगळे टीचर इतके खुश झाले होते. कारण की तुम्हाला सांगितलं, मनोजने आयडिया दिली होती, तर आम्ही सगळं बघत होतो, स्पीकरचं वगैरे, कलर्स वगैरे आम्हीच घेऊन गेलो होतो. होळी इव्हेंट हा ॲन्युअल इव्हेंट म्हणून आपण दरवर्षी सेलिब्रेट करत जाऊ. तर ते बघून आम्हाला खरंच खूप छान वाटलं आणि बॉलिवूड सॉंग्स वगैरे होते. तर आलो, थोडासा आराम केला. आता उद्या निघायचं आहे कॅम्पिंगसाठी. उद्या आहे 25 तारीख. तर सगळं सामान वगैरे वगैरे आम्ही आणून ठेवलेलं आहे ऑलरेडी बघा इथे. आणि 4-5 दिवसापासून आहे ना तयारी चालू होती. तर मनोज हॉलमध्येच सगळं सामान घेऊन गेलेले आहे. अजून काहीच पॅकिंग नाही आहे, फक्त सामान आणून ठेवलं होतं आम्ही.
तर चला आता हळूहळू पॅकिंगसुद्धा करू. पण म्हटलं आता चहा ठेवते आणि तिथेच खाल्लं होतं म्हणून मग आल्याच्या नंतर स्वयंपाक केला नाही, कारण की तिथेच आमचं भरपूर जेवण झालं होतं. आणि तसंच मग येता येता परीला घेऊन आलो. बेला आज पूर्ण वेळ स्कूलमध्येच असणार आहे, सकाळी 8 ते संध्याकाळी 4पर्यंत, कारण की आज तिची पिकनिक जाणार होती म्हणून. तर चला अगोदर चहा घेते आणि फटाफट आम्ही कॅम्पिंगसाठी काय काय वस्तू घेऊन जाणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहे मी. चला. हे बघा, सगळ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहे आणि हे फक्त अर्ध सामान आहे, अजून तर भरपूर वस्तू बाकी आहे. आणि हो.
आणि आपले सगळे बॅग्स बेलाचं बॅग आहे माझे.
हो, आणि बघा हे सगळं एक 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 करून आम्ही आणतोय. तर इथे परी तिचे छान सगळे कपडे अरेंज करून ठेवते तिच्या बॅगमध्ये. हे बघा, आणि सगळे कपडे आणून ठेवलेले आहे ऑलरेडी आम्ही बॅगमध्ये. हे बघा, याच्यामध्ये सगळे परिबेलाचे कपडे आणलेले आहेत. आता सगळे आता आम्ही व्यवस्थित ठेवू. तर सर्वात अगोदर माझं जे काम होतं तिथे जे परिबेलाचे कपडे घालायचे आहेत तर ते आणलेले आहेत मी. जेवढे दिवस राहायचे आहे तेवढ्या दिवसाचे कपडे मी आणले दोघींचे आणि ते अगोदर आम्ही ठेवून देणार. त्यानंतर मग आमचे वगैरे कपडे. आणि आता नॉर्मली आपण फिरायला जातो तर ती गोष्ट वेगळी असते, म्हणजे आपलं जास्त खूप खायचं सामान घेऊन जावं लागत नाही, इवन खूप भांडी वगैरे असं कॅरी करावे लागत नाही. पण आत्ता कॅम्पिंगला जायचं आहे तर याच्यामध्ये कपडे पण आले, खाण्यापिण्याचं सामान पण आलं, त्यासोबतच मग भांडी वगैरे आली, गॅस आला, सगळ्या गोष्टी आल्या. त्यामुळे मग एवढ्या सगळ्या गोष्टी आठवण ठेवायच्या आणि नंतर त्यानुसार त्या वस्तू घ्यायच्या. थोडंसं डिफिकल्ट असतं, पण तुम्हाला सांगते मी नेहमीप्रमाणे का आम्ही लिस्ट करतो म्हणजे सगळ्या वस्तू आम्हाला घेता येतील, कोणतीही गोष्ट विसरायला नको, कारण की जवळ अंतर नाही आहे. बाय कार जायला तिथे 5 ते 6 तास लागतात आणि 1 तासाचं अंतर असलं असतं तर समजू शकतो, पण 5-6 तासाचं अंतर आहे तर मग त्या गोष्टी लक्षात घेऊन सगळं करतोय आम्ही. तर मनोज गेलेले आहेत बाहेर, काही काम आहे त्यांचं, काही वस्तू पण आणायच्या म्हणून गेलेले आहेत ते, आणि बेला पण येईल थोड्या वेळात. तर चला आता या सगळ्या गोष्टी मी अरेंज करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सोबत घेऊन जायची जी भांडी आहे ती आता मी वरती काढून ठेवते आणि एका पिशवीमध्ये भरून ठेवते. कुकर लागेल, पॅन लागेल, इव्हन जे चमचे आहे ते सुद्धा लागणार, तवा लागणार आणि ज्या थोडाफार किराणा आहे तो घेऊन जाणार. आणि मला पुदिन्याची चटणी सुद्धा बनवून घेऊन जायची आहे. का बरं ते तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला मला दाखवायचं आहे. आणि त्यासोबतच मग मखाणे आणले होते, मखाण्यांचा चिवडा आणि मुरमुऱ्यांचा तो चिवडा तो पण कॅरी करणार आहे मी. अजून सोबत घेऊन जाण्यासाठी होममेड जे फूड आहे ते सुद्धा घेऊन जाणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ऑलरेडी का होममेड फूड सुद्धा घ्यायचं आणि जे स्नॅक्स दाखवलं होतं ते जे स्नॅक असणार आहे, जेवण नसणार आहे, तिथे जाऊन आपल्याला स्वयंपाक सुद्धा करावा लागणार. तर हे हळूहळू तसं तुम्हाला मी सांगेन. आणि आज काल आम्हाला वेळच मिळाला नाही आणि आज पण आम्हाला वेळ मिळाला तो पण आम्ही 11 वाजता आलो, त्याच्यानंतर आम्ही हळूहळू सुरुवात केली कारण की परिचय इव्हेंट होता त्यामुळे. तर चला आता या वस्तू काढून घेते मी.
थोडीफार भांडी काढून ठेवली मी आणि अजून काढायची आहे भांडी. आणि इथे एका साईडला मी पुदिन्याची चटणी बनवून घेते आणि पाणी टाकलेलं नाहीये, जस्ट मी अशीच ग्राइंड करून घेणार. पाणी टाकलं तर कसं लवकर चटणी खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात, तर म्हणून मग मी या डब्यामध्ये पाणी न टाकता ही अशी चटणी ग्राइंड करून घेईल. आणि ही चटणी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि उद्या लवकरच निघायचं आहे. आता पटकन मी चटणी तर बनवून झाली, तुम्ही बघितलं, तर पटकन मी मखाण्याचा चिवडा बनवून घेते. कुकरमध्ये थोडासा बनवते, मोठं आहे कुकर, तर पॅनमध्ये काय होतं सारखं सारखं तो मखाने ना बाहेर पडतात. फक्त हळद आणि किंचित लाल मिरची पावडर एवढंच टाकेन मी. अगोदर क्रिस्पी होऊ देते मी. तर इथे मुरमुऱ्यांचा आणि मखाण्याचा चिवडा एकत्रच बनवला मी. म्हटलं दोन वेगवेगळे ठेवण्यापेक्षा एकत्र ठेवलेले बरे पडतील आणि थोडा अजून टेस्टीसुद्धा होईल. हे झालेलं आहे आता.
आले मी मम्मा.
हां, तर कॅम्पिंगला मी असं काय बनवणार आहे जेणेकरून कसं पोट पण भरणार आणि झटपटसुद्धा होईल. तर मी ते थालीपीठचं पीठ तयार करते. तुम्हाला माहिती आहे का, थालीपीठचं भाजणीचं पीठ वेगळं असतं, पण आता घरात गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे आणि बाजरीचं पीठ आहे. तर हे तिन्ही पीठ मी एकत्र करून एका पिशवीमध्ये किंवा एका डब्यामध्ये भरून घेऊन जाणार, जेणेकरून मला थालीपीठ इझिली करता येईल. त्याच्यानंतर आपण सगळ्या गोष्टी ॲड तर करतोच. तर आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे डाळीचं पीठ आणि सगळं चाळून वगैरे घेऊन जाणार मी. आणि थालीपीठ कसं दोन जरी खाल्लं तरी पण पोट भरतं आणि टेस्टीसुद्धा लागतात. ॲक्च्युली हे ना ते गरम कुकर होता तर तिथे ही चाळण ठेवली होती मी, तर हे असं फाटून गेलं एका साईडने. भाज्या वगैरे घेणं चाललंय आणि खूप जास्त नाही, थोडं थोडं सगळं घेतो आठवणीने. थोडं कॉलीफ्लॉवर, परत मग थोडी कोथिंबीर, थोड्या हिरव्या मिरच्या, इथे आहे पालक, ती पण स्वच्छ धुवून मला कट करूनच मी ते घेऊन जाईल. ते तेवढं कुठं क्लीन वगैरे करायचं.
आम्ही सगळं घेऊन जाणार सगळं.
आणि काही फ्रुट्स पण घेतलेले आहे आणि तिथे एक डाळ, रवा, थोडे पोहे आणि हे थोडे तुम्हाला सांगितलं थोडं जास्त दिवस जाणार आहोत त्यामुळे एवढं लागणार आहे. आणि एवढ्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं तर मग थोडासा पसारा तर होतोच.
उद्या.
आणि तिथे सुद्धा मी थालीपीठचं पीठ ऑलरेडी ना चाळून ठेवलेलं आहे, पण मी पिशवी शोधते कोणत्या पिशवीमध्ये मला ते भरून घेऊन जाता येईल आणि फुटायला सुद्धा नको. आणि सगळं छोटं छोटं अरेंजमेंट म्हणजे अशा डब्यांमध्ये घेऊन गेलो ना तर तो पसारा खूप जास्त दिसत नाही आणि ते व्यवस्थित सुद्धा राहतं. तर आता मी काय करते, हे जे मिरच्या आहे ना हिरव्या मिरच्या, अशा छोट्याशा डब्यामध्ये घेऊन जाईल.
थोड्या लसणाच्या कांड्या वगैरे ते घेतलं, बटाटे घेतले थोडेसे, जेवढे लागतील तेवढे ठीक आहे, उरले तर परत घेऊन येता येतं. फक्त वेळेवर कमी पडायला नको, धावपळ नको व्हायला म्हणून. आणि आम्ही हळूहळू करतोय म्हणून जास्त घाई गडबड केली ना तर काय होतं, काही ना काही वस्तू आहे ना विसरून जातो आपण. म्हणून मनोजला म्हटलं आपण हळूहळू करूया, जास्त काही घाई नाही आपल्याला. तर ही कोथिंबीर आहे, ही जेवढी कोथिंबीर ही सोबतच सगळी तशीच घेऊन जाईल. आणि असं नाही आहे का या वस्तू तिथे मिळणार नाही, सर्व वस्तू मिळतात, पण मग वेळेवर कुठे स्टोर्स वगैरे शोधायचे आणि ती वस्तू परत तिथे असणार का, तर ती धावपळ आम्हाला नको आहे. आणि तेवढा वेळ असणार का नाही. आणि परिबेलासोबत असतात म्हणून आम्ही ना नेहमी रिस्क घेत नाही. मी तुम्हाला नेहमी सांगते, जेवढं पॉसिबल होईल गाडीमध्येच घेऊन जायचं आहे आणि परत उरली तर ती गाडीमध्येच घेऊन येऊ आपण, पण धावपळ नको. आता बघा या दोन पिशव्या आहेत. आता हे जे भाजणीचं पीठ आहे, भाजणीचं म्हणजे जे पीठ तयार केलंय ते यामध्ये टाकते मी. आणि इथे चाळमध्ये चाळायचं वगैरे ते टेन्शन नाही. हे बघा सगळं मिक्स करून घेतलं. आणि काही काही किराणा मी छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये असं भरून ठेवलेलं आहे, झिप बॅग असतात त्याच्यामध्ये. आणि हा जो डाळीच्या पिठाचा डबा आहे हा मी तसं उचलून घेऊन जाणार आहे. थोडाफार किराणा होता तो वेगळ्या पिशवीमध्ये भरून आम्ही ठेवून दिला. आणि आता ही जी भांडी आहे मोजकीच भांडी आहे, जी लागणार आहे तीच घेतलेली आहे. चहाचं भांडं, गाळणी, कप, प्लेट्स, दोन छोट्या वाट्या, परत ही गाळणी वगैरे, समजा आपण पोहे वगैरे बनवायचे असेल त्याच्यासाठी कुकर वगैरे घेतला आहे, तो मस्त आहे मला असं वाटतं. तर चला हे सगळे भांडे मी यामध्ये ठेवते. आज परिबेलांनी तुम्हाला मगाशी दाखव, परिबेलांनी कपडे त्यांच्या बॅगमध्ये ठेवलेले आहे. आता हे सगळं, ही जी सगळी भांडी आहे पिशवीमध्ये ठेवून एका साईडला ठेवल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत आमचे कपडे बघायला आणि मग नंतर कपड्यांची हळूहळू पॅकिंग. सगळं सामान भरता भरता नाकी नऊ आले आणि थोडं दमलो सुद्धा आहोत आम्ही. आणि हे अर्ध सामान गाडीमध्ये असणार आहे आणि गाडीने जायचं आहे त्यामुळे एवढं टेन्शन नाही आहे. आणि आठवणीने लिस्टप्रमाणे सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. तर इथे बघा हा टेंट आहे आपला, ते पण सगळं चेक वगैरे करून झालेलं आहे, टेंट व्यवस्थित आहे का नाही. इथे चेअर्स आहे आणि हे एक्स्ट्रा रॉड्ससुद्धा आम्ही घेतलेले आहेत. इथे बॅडमिंटन घेतलेलं आहे तिथे खेळण्यासाठी. आणि इथे अगेन आपले स्लिपिंग बॅग वगैरे, परत त्याची वायर वगैरे ते सगळं एकत्रच ठेवलेलं आहे, जेव्हा पण आपल्याला त्याची गरज पडेल. इथे अजून एक मॅट घेतलेली आहे आपण आणि ही मॅट कशी अशी वॉर्म आहे, खाली ठेवल्याच्या नंतर कसं गार लागत नाही. आणि हा कूल बॉक्स आहे पण हा रिकामा आहे आणि आम्ही ना फ्रीजमध्ये सगळं ठेवलेलं आहे बर्फ वगैरे होण्यासाठी. यामध्ये आपल्याला कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवायचे आहे. तर इथे आपला गॅस स्टोव आहे आणि इथे रिफिल्स आहे त्याच्या. तर हे बघ एवढं सारं घेतलेले आहे आम्ही. आणि आपल्या भरपूर जणांचे कमेंट्स आले होते मागच्या वेळेस आम्ही सगळं हे सामान घ्यायला गेलो होतो, तर तुमच्याकडे तुम्ही टेबलसुद्धा घ्यायला पाहिजे होता, पण ॲक्च्युली टेबल आपल्याकडे आहे म्हणून आम्ही तो टेबल घेतलेला नाही आहे.
आणि तो सुद्धा ठेवणार आहोत. आणि हे जे सामान आहे पूर्ण, हे पूर्ण आपल्या गाडीमध्ये रात्रीच ठेवून देणार आहोत, कारण की आपल्याला सकाळी लवकर निघायचं आहे. मग एवढं सामान वगैरे ठेवण्यासाठी उशीर नको व्हायला. तर इथे अजून स्लिपिंग बॅग्स वगैरे त्याच्या काही वस्तू एक्स्ट्राच्या त्या ठेवलेल्या आहे. आणि या लाईट्स आहे, या मागच्या वर्षी आपण घेतल्या होत्या, तर आहे तशाच आहे या. आणि एक्स्ट्रा सेल वगैरे घेतलेले आहे आम्ही. हे याच्या इथेच ठेवलेलं आहे, म्हणजे हे सगळं एकत्रच ठेवलं. आणि त्यानंतर इथे आमचे कपडे वगैरे आहे. तर हे आमची ही बॅग आहे आणि परीची आणि बेलाची एक रेड, परी आणि बेलाची ही पर्पल कलरची ही एक बॅग आहे. आणि त्यानंतर इथे थोडी भांडी वगैरे घेतलेली आहे, तुम्हाला दाखवली ती. तर ते लिक्विडसुद्धा घेतलेलं आहे, कारण की लिक्विडची सुद्धा गरज पडते तिथे आपल्याला भांडे वगैरे क्लीन करण्यासाठी. आणि इथे ते ड्रायर वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं कांदे, टोमॅटो, कॉलीफ्लावर, हिरवी मिरची, लसूण, तेल वगैरे ते सगळं घेतलेलं आहे. फक्त तो मसाल्यांचा डबा आहे ना, तो रात्री मी ठेवून देणार आत्ताचा स्वयंपाक झाल्याच्या नंतर, म्हणून तो लक्षात आहे. परत ती पुदिन्याची मी चटणी बनवून ठेवली होती, तर ती सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, तर ती सुद्धा अगोदरच मी ठेवून देणार, पण आता सध्या फ्रीजमध्ये आहे. तर यामध्ये काय आहे मनोजने ठेवलं आहे, हां, तर यामध्ये थोडंसं फूडचं आहे, थोडीफार मॅगी घेतली आहे. परत आपण जे चपाती वगैरे घेतलेले आहे ते घेतलेलं आहे. तर त्या वस्तू इथे आठवणीने घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग तेच तुम्हाला दाखवलं होतं, डाळ, पोहे, रवा, परत आपलं थालीपीठचं पीठ, इथे तांदूळ घेतलेले आहे, बेसन आहे इथे. आणि इथे जे मुरमुऱ्या बनवलं होतं ना, मुरमुऱ्यांचा चिवडा आणि मखाण्याचा चिवडा, तो इथे ठेवलेला आहे. आणि ते प्रोटीन बार्स वगैरे ठेवले, हे वरतीच ठेवलं, कारण की आपल्याला जायला 5 ते 6 तास लागणार आहे. तर एवढ्या 5 ते 6 तासामध्ये भूक लागणारच आहे, म्हणून त्या वस्तू आम्ही जवळ ठेवल्या. त्यानंतर इथे पण आहे बघा, ते जे मी आणलं होतं इंडियन स्टोअरमधून जे सामान ते आहे, आणि बिस्किट वगैरे सगळे यामध्ये ठेवले. म्हणजे खाण्याच्या ज्या पिशव्या आहे आम्ही जवळच ठेवणार, परिबेलाला भूक लागणार, तर त्यामुळे मग कसं पटकन गाडीतनं काढून त्यांना
मी माझी एक बॅग घेतली आहे.
म्हणजे त्यांना खायला देता येईल. ती ओपन करायची मग हे.
ठीक आहे. हे मी, हे दीदी आणि हे मम्मा.
ओ नाईस.
नाही बेला,
आणि हो, उद्यासाठी घेऊन जाण्यासाठी सुद्धा मला पालक पराठे बनवायचे आहे. आणि पालक पराठे कसे दुसऱ्या दिवशीपर्यंत एकदम नरम राहतात आणि टेस्ट खूप छान लागते त्याचे, तिखट वगैरे असतात. तर मग ते बनवणार आहे, थोडे जास्तीचे बनवणार आहे, म्हणजे ट्रॅव्हलमध्ये एकदम व्यवस्थित राहील. तर चला, आणि इथे शूज वगैरे सुद्धा काढून ठेवलेले आहे आम्ही. हे बघा, हे शूज आमचे उद्या जाण्यासाठी, मग हे शूज वगैरे लगेचच. आणि इथे आम्ही एक्स्ट्रा चप्पल्स वगैरे आहे ना, सँडल्स वगैरे, तर त्या घेतलेल्या आहे इथे. चला मग मी आता थोडा वेळ पराठे बनवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. थोडं बसते आता मी 10-15 मिनटं. हे बघा, ही काम करून दमली बघा. थोडी गाडी पुढे घेतली आणि हे बघा सामान ठेवायला सुरुवात करत आहोत. आणि हा टेबल अगोदर ठेवला मनोजने. आणि या बॉटल्स वगैरे घेतलेल्या आहे, अजून घेतलेल्या आहे आपण, आता ठेवू आपण हळूहळू.
आंब्याला राहू देऊ.
हो, आंब्रेला राहू दे.
पाईप करू शकतो कधी. आपल्याकडे अजून एक बॉटल आहे ना?
हो, अजून आहे.
आणि हा काय करू आपण, प्रत्येकाला एक एक देऊन
एकच देऊन टाकू.
आणि बाकीचं मागे ठेवू.
हो, पुढे ठेवताय का?
हा, हे बिलाच्या जवळ ठेवून देऊ आपण, कारण की त्याचं पण ती पाय ठेवत
हो, तिथे.
मी इथं तिथे ठेवतो.
नाही का. हा, कारची की पाहिजे ना.
सर्व सामान बसवलं आम्ही आणि सगळं व्यवस्थित बसलं. आणि मनोज खूप छान एकदम व्यवस्थित सामान बसवतात तिथे. आणि मी हेल्प करत होते मनोजला, पण मनोज परफेक्ट बसवतात. आणि काही ज्या बॅग्स आहेत त्या आम्ही परी बेला बसतात तिथे आहे, म्हणजे असं मध्ये एक ठेवलेली आहे, म्हणजे परी इथे आणि बेला तिथे. आणि पुढे मी बसलेले तिथे थोडं हलकं फुलकं जे खाण्याचं सामान आहे ते माझ्याजवळ. आता पूर्ण पॅकिंग संपलेली तर आहे, फक्त आता ज्या एक बॅग आहे लॅपटॉपची आणि परत ड्रोन, लॅपटॉपची बॅग आणि बाकी ज्या छोट्या मोठ्या ज्या वस्तू आहेत त्या घ्यायच्या आहेत.
<laughs>
तर दाबून दाबून बसवलं सगळं आणि आता थोडं निवांत झालो.
दाबून दाबून बसवलं.
तर आता ओपन करायचं आहे.
तर आता हे तिथे गेल्यानंतरच ओपन करायचं.
म्हणजे आम्ही ना कसं प्लॅनिंग करणार आहोत ॲक्च्युली या सामानच्या बाबतीत ना, तर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ना डिटेलमध्ये तुम्हाला दाखवता येईल, सांगता सुद्धा येईल. पण आता जे महत्त्वाचं होतं ते म्हणजे गाडीमध्ये हे सामान ठेवून आता 15-20 मिनिटं आम्हाला याच्यामध्येच गेले. सकाळी जर गेलो तर ॲक्च्युली थंडी असते, त्याच्यामध्ये मग एवढं सामान ठेवायचं, तयारी पण करायची घाई, त्यामुळे उशीर व्हायला नको म्हणून आत्ताच हे सामान ठेवून दिलं. आणि आता मनोज थोडंसं गाडी मागे घेईल ना, चार्जिंगला लावून देते.
हो, आणि थोडी चार्जिंग राहिली, ती चार्जिंगला पण लावू आपण.
चला, तर मी आता पालक पराठे बनवते आणि प्रवासामध्ये हे एकदम इझी पडतं आणि सकाळी नाही होणार पॉसिबल ना, तर मग आताच बनवून ठेवते, छान रॅप करून ठेवते त्याला बटर पेपरमध्ये, नरम राहते छान झाकून वगैरे ठेवलं तर त्याला.
चहा सोबत पण छान लागतं ना?
हो.
बघू, पॉसिबल झालं तर चहा पण सोबत घेऊन जाऊ आपण.
चालेल.
पराठे करून झाले आणि आता वाजलेले आहे 8:30. असे छान पातळ पातळ केले जेणेकरून एकदम छान आणि नरम राहील. हे बघा, एकदम नरम झालेले आहे. आणि याच्यासोबत शेजवान चटणी पण छान लागते. इवन चटणीची सुद्धा गरज पडत नाही, असेच खूप छान लागतात. परीला तर खूप आवडतात, स्पेशली टिफिनमध्ये. हो ना परी?
हा.
चला, आता किचनचं पटकन राहिलं, फक्त किचनचं आवरायचं. किचनचं आवरून घेते आणि मग बसेन मी, कारण की आज आहे ना खरंच खूप थकल्यासारखं झालं, सकाळपासून धावपळच चालू आहे. फायनली सगळं आवरून झालं आणि सगळं सामानसुद्धा ठेवून झालं. तुम्ही बघितलं, पराठे झाले बनवून. त्यानंतर किचनचं सगळं व्यवस्थित आवरलं आणि कचऱ्याच्या डब्यामधलं जेवढं होतं ते बाहेर टाकून दिलं. कचऱ्याचा डबा रिकामा केला आणि ते करणं गरजेचं आहे जेव्हा पण आपण बाहेर जातो. ते सगळं क्लीन करून ठेवलं आणि आत्ता बसले मी. आणि असा होता हा आजचा दिवस. कामात गेला पूर्ण दिवस, धावपळ झाली थोडीशी. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, जेव्हा पण आपल्याला बाहेर फिरायला जायचं असतं तेव्हा आपली अशी धावपळ होतेच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. Bye. Remember, you are
bye.